श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आता दोन हजार पंचवीस हे वर्ष लवकरच संपणार आहे आणि दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष इंग्रजी महिन्यानुसार लवकरच चालू होणार आहे. तर या महिन्यामध्ये सर्वांनी नवीन नवीन कॅलेंडर जर घेतले असतील तर ते कॅलेंडर आपल्याला कोणत्या दिशेला लावायचं आहे, कॅलेंडरवर आपल्याला कोणते चिन्ह काढायचं आहे, दोन हजार सव्वीसचा प्रत्येक दिवस आपल्याला सुखात जाईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ खास असणार आहे, नवीन वर्ष वर्षासंबंधी असणार आहे, कारण इंग्रजी कॅलेंडरनुसार गुरुवारपासून नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. दोन हजार पंचवीसला हसत हसत निरोप देत आहोत आणि पुन्हा एकदा नवीन वर्षामध्ये आपल्याला पाऊल टाकायचं आहे आणि दुर जुन्या वर्षाप्रमाणे नवीन वर्ष देखील आपल्याला खूप आनंदी, प्रेम सगळं काही देणार आहे. अशी जर भावना आपण मनामध्ये ठेवली तर सगळ्यांच्या काही ज्या काही गोष्टी आहे अगदी तशाच घडणार आहे. पण सोबत आपल्याला आपल्या गुरुची सेवाही करायची आहे, आपले कष्ट देखील प्रामाणिकपणे करायचे आहेत. या नवीन वर्षात आपल्याला एक गोष्टीबाबत खूप काळजी घ्यायची आहे, ती गोष्ट म्हणजे काय तर कॅलेंडर. आता काहींच्या दृष्टीने कॅलेंडर म्हणजे फक्त एखादी किरकोळ वस्तू वाटते, पण ती किरकोळ वस्तू नसून आपल्याला खूप काही मोलाचं मार्गदर्शन करत असते. म्हणून या कॅलेंडरला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि ते घेताना किंवा ते घेताना जर आपण काही नियम पाळले, काही गोष्टीची काळजी घेतली तर हे कॅलेंडर आपल्याला योग्य ती दिशाच दाखवणार आहे. बघा, आयुष्यामध्ये घड्याळ आणि कॅलेंडर यांच्यावर आधारित आपलं जीवन अवलंबून असतं. म्हणून घड्याळाची आणि कॅलेंडरची योग्य दिशाच आपल्याला माहिती पाहिजे आणि योग्य दिशेलाच ते लावलं गेलं पाहिजे. तर बघा, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगणार आहे की व्हिडिओ कसा आपल्याला कॅलेंडर कुठे लावायचं आहे ते. आपण अगदी थोडक्यात कॅलेंडर जे काही आहे तुम्हाला दिशा भिंतीला लावायचं नाही आहे, दक्षिण भिंतीला लावायचं नाही आहे, इतर भिंतीला तुम्ही लावू शकता. याशिवाय कॅलेंडर हे अगदी साधे सोपे असले पाहिजे, त्याच्यावर चित्र विचित्र अशा काही निगेटिव्हिटी दर्शवणारे ते नसावे. पॉझिटिव्ह काहीतरी आपल्याला त्या चित्राकडे पाहून वाटते असे कॅलेंडर जे आहे ते आपल्याला लावायचे आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीला महत्त्व असतं. आपण साधं एखादी नवीन वस्तू जरी घरात घेतो ना तरी त्या वस्तूची आपण प्रथम पूजा करतो आणि मग ती वापरायला सुरुवात करतो, कारण आपल्याला घरामध्ये प्रत्येक गोष्टी ही लक्ष्मी स्वरूप मानत असतो. मग फ्रीज असू द्या, वॉशिंग मशीन असू द्या किंवा कुठलीही गोष्ट असू द्या, अगदी छोटीशी गोष्ट असली तरीही आपण तिची पूजा करतो आणि मगच ती आपण वापरतो आणि वापरात आणतो. त्यामुळे आपली ही संस्कृती आपल्याला जपायची आहे. त्यात आपल्या कॅलेंडर म्हटलं तर हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्या ज्या कॅलेंडरमध्ये बघून आपण तिथी बघणार आहोत आणि अशा पद्धतीने सणवार साजरे करणार आहोत, त्या कॅलेंडरची आपल्याला पहिल्या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. याच्या व्यतिरिक्त कधीही खरेदी करावं, खरेदी खरेदी केल्यानंतर कुठल्या दिशेला लावावं, लावण्यापूर्वी कोणती काळजी घ्यावी कुठल्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे आणि पूजा कशी करायची ही सगळी माहिती आपण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता चला शेवटपर्यंत बघा. तर आता सुरुवात करूया आपण कॅलेंडर कधी घ्यायचं. तुम्ही एखादी छानसा वार बघून कॅलेंडर घरी घेऊन घेऊ शकता. आता कॅलेंडर घेण्यासाठी आपल्याला खास एखाद्या मुहूर्ताची गरज नाही. तुम्ही गुरुवार बघू शकता, शुक्रवार बघू शकता, या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्याही वाराला कॅलेंडर घरी आणू शकता. किंवा याच दिवशी आपल्याला चांगल्या गोष्टी घडत असतात, जर असा तुम्हाला अनुभव असेल तर नक्की त्या दिवशी तुम्ही कॅलेंडर घरी घेऊन जाऊ शकता. एकतीस डिसेंबरला कॅलेंडर घेऊ शकता. अगदी एकतीस डिसेंबरला शक्य होत असेल तर एक तारखेला तुम्ही कॅलेंडर हे घेतलंच पाहिजे, कारण पहिल्या दिवशी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला भिंतीवर आपलं कॅलेंडर हे लागलंच पाहिजे. एक तारखेला तुम्हाला कॅडे कॅलेंडर भिंतीवर लावायचं आहे आणि त्यांना ज्यांना शक्य नसेल त्यांनी तुम्हाला ज्या वेळेस जेव्हा वेळ असेल त्यावेळेस तुम्ही घेऊ शकता. सांगितल्याप्रमाणे जी पूजा आहे ती पूजा तुम्ही करू शकता. आता कॅलेंडर घरी आणल्यानंतर आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते कुठलं तर बघा, जर ह्या कॅलेंडरची पूजा आपण करायला करायलाच हवी, त्यामुळे ह्या कॅलेंडरची आपल्याला एक तारखेला पूजा करायची. देवघरासमोर एका पाटावर आपल्याला हे कॅलेंडर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला तीन शब्द कॅलेंडरवर लिहायचं. पहिला शब्द श्री स्वामी समर्थ, दुसरा शब्द कुलदेवीचं नाव, तिसरं आहे मग तुम्ही तुळजाभवानी माता प्रसन्न किंवा जी तुमची कुलदेवी असेल तिचं नाव लिहा. नंतर तिसरा शब्द रसून चिन्ह आहे, स्वस्तिक चिन्ह आहे, ते स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. हे सर्व आपल्याला कॅलेंडरवरती पहिल्या पानावर काढायचं आहे. हे काढताना आपल्याला हिरव्या पेनाचा वापर करायचा आहे. हिरवा पेन हा तुम्ही स्केच पेन, बॉल पेन कोणताही घेऊ शकता. तसेच तुम्ही स्वस्तिक देखील हळद कुंकवाने काढू शकता आणि इतर दोन नावे तुम्ही पेनाने लिहू शकता. यावर हळदी कुंकू अर्पण करा, अक्षदा अर्पण करा. स्वामीकडे प्रार्थना करायची की हे जे कॅलेंडर आहे या कॅलेंडरमध्ये दिलेल्या ज्या तारखा आहे त्या तारखेला प्रत्येक घरा तारखेला प्रत घरामध्ये आनंद प्राप्त होऊ दे आणि तुमची कृपा आमच्यावर सदैव राहू दे. अजून ती अजून जी काही इच्छा असेल ती देखील तुम्ही बोलू शकता. उदाहरणार्थ माझ्या या वर्षात घर होऊ दे, पण या वर्षी इच्छा बोलताना आपल्याला मनापासून बोलायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि आपल्या या तिन्ही गोष्टी काढ काढलेल्या आहे. आता तिन्ही गोष्टींचं काय महत्त्व आहे ते तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, पण तत्पूर्वी एक सांगू इच्छिते की जे स्वस्तिक आपण पहिल्या पानावर काढलं आहे जानेवारी महिन्याच्या पानावर, तर आपण आपल्या कुलदेवीचं नाव, स्वामी समर्थांचं नाव स्वस्तिक काढलं आहे, तर ते स्वस्तिक हे नाव आपल्या दर महिन्याला एक तारखेला काढायचं आहे. आता त्यासाठी दरवेळेस तुम्हाला देवघरासमोर कॅलेंडर ठेवायची गरज नाही, पण आता तिथल्या तिथल्या पानावर पलटतो तेव्हा तिथेच काढू शकतो. याने आपल्या घरामध्ये मंगलमय वातावरण होण्यासाठी नक्कीच मदत होईल. आता कॅलेंडर लावताना आपण शक्यतो पूर्व दिशा निवडावी. पूर्व दिशा म्हणजे काय, तर त्या ठिकाणी पूर्व दिशेला सूर्य उगवतो. सूर्य उगवला की सगळीकडे प्रकाश होतो. तसेच आपल्या आयुष्यामध्ये देखील सूर्यप्रकाशासारखी सकारात्मकता यावी आणि आपलं आयुष्य हे उजळून निघावं यासाठी आपल्याला ते पूर्व दिशेला लावायचं आहे. पूर्व दिशेला जर लावणं शक्य नसेल तर तुम्ही ईशान्य दिशेला लावू शकता किंवा पश्चिमेला किंवा उत्तरेला सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि या प्रत्येक दिशेचं काय महत्त्व आहे ते मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ देखील सविस्तर पहा. तर कॅलेंडर हे कधीही दरवाजाच्या पाठीमागे लावायचं नाही. बऱ्याचदा आपल्याकडे कॅलेंडरला कुठली तरी जागाच नसते म्हणून आपण दरवाजाच्या मागे ते अडकून देतो, पण असं न करणं हे असं करणं देखील चुकीचं आहे. मुख्य दरवाजा जर तुम्ही कुठ चुकूनही लावला लावायचं नाही आहे, पण घरातील कुठल्याही दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावायचं नाही, कपाटाला देखीलही लावायचं नाही. प्रॉपर भिंतीवर छानपैकी आपल्याला कॅलेंडर लावायचं आहे. आपल्या घरामध्ये एक तरी कॅलेंडर असणं अस असायलाच हवं, ज्यावर सगळ्या काही तिथी दिलेल्या असतील. त्यामुळे तुम्ही कितीही कॅलेंडर घरामध्ये ठेवायचं ठेवायचे असतील तर तुम्ही ठेवा, पण एखादं कॅलेंडर असं ठेवा की ज्यामध्ये सगळ्या तिथीचा उल्लेख अगदी स्पष्टरित्या केलेला आहे. त्यानंतर भिंतीवर कॅलेंडर लावल्यानंतर एक काळजी घ्यायची आहे की आपल्या कॅलेंडरवरचं पान कधीही कोरं सोडू नये. बघा, कॅलेंडरच्या कोपऱ्यामध्ये एक जागा दिलेली असते महत्त्वाच्या नोंदी, तर ते कशासाठी, तर आपल्या महत्त्वाच्या नोंदी आपण त्या ठिकाणी लिहून ठेवाव्यात. याच्या याकरिता आपलं कॅलेंडर कधीही रिकामं सोडू नये. यावर काहीतरी लिहावं, हिशोब किंवा काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी लिहिलेल्या असाव्यात, पण कॅलेंडर पूर्ण कोरं सोडायचं नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता हे सगळे जे नियम आहे ते आपले नवीन कॅलेंडरबद्दल आहे, पण जुन्या कॅलेंडरचं काय करावं आता हा देखील प्रश्न आपल्याला मनामध्ये येतो. कारण जुन्या कॅलेंडरवर देवदेवतांचे फोटो दिलेले असतात. चतुर्थी असेल तर तिथे गणपतीचा फोटो असतो, नवरात्र असेल तर देवीचा फोटो दिलेला असतो. जर असं कॅलेंडर आपण गट्टा गाडीत वगैरे टाकू टाकत असू तर ते कुठेतरी चुकीचं काय आहे ह्या बाकी कॅलेंडरचं करायचं आहे. तर हे कॅलेंडर घरामध्ये जपून न ठेवता सरळ ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तर तुमची शेती वगैरे असेल तर त्या ठिकाणी शेतीमध्ये तुम्ही ते पुरून देऊ शकता, पण नसेल अशी जागा तर तुम्ही ते निर्माल्य आपल्या ज्या ठिकाणी टाकतो त्या ठिकाणी नक्कीच तुम्ही ते टाकून देऊ शकता किंवा त्यावरील देवाचे चित्र वगैरे कात्रण करून तुम्ही कॅलेंडर हे पुस्तकाच्या कव्हरचा घालवण्यासाठी देखील वापरू शकता. फक्त इकडे तिकडे न फेकता, कोणाच्या तरी पायदळी न पडता अशा प्रकारे याचा अपमान न करता त्याची व्यवस्थित विल्हेवाट आपल्याला लावायची आहे. आणि नवीन कॅलेंडर लावायच्या अगोदर जुनं कॅलेंडर आपल्याला काढूनच टाकायचं आहे, हे विशेष काळजी घ्यायची आहे. बऱ्याचदा नवीन वर्ष येतो, दोन तीन महिने होऊन जातात, मग जुनं कॅलेंडर मात्र तिथल्या तिथेच असतं. जुनं कॅलेंडर खाली आणि नवीन कॅलेंडरवरती अशा देखील परिस्थिती बऱ्याच घरांमध्ये असते. तर असं होता कामा नये. त्यानंतर एखादा कॅलेंडर लावलं की त्याची जागा सारखी सारखी बदलू नये. एखाद्या वेळेस जर तुम्ही तुम्हाला महत्त्वाच्या कामासाठी कॅलेंडर काढावं लागलं तर नक्कीच तुम्ही काढू शकता, पण तेच जागी पुन्हा आपल्याला लावायचं आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून खूप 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 धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.